छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा शिवारातील शेतामध्ये अचानक शॉर्ट सर्किटमुळे विद्युत खांबाजवळील गोठ्यामध्ये आणि मोठे झाडे, सिंचन पाईप, ठिबक पाईप, डीबीटी पाईप, शेती कामासाठी लागणारे साहित्य जळून खाक झालंय आणि बैलजोडी, गाय, एक वासरू जखमी झाल्याची ही घटना गुरुवार दिनांक एक मे दुपारच्या सुमारास घडली आहे. पंढरी दगडू टिकारे, निखिल पंढरी टिकारे यांच्या मालकीच्या गट नंबर एक तीनशे सोळामध्ये गुरुवारी दुपारी दोन ते अडीच वाजेच्या सुमारास शेतातून जाणाऱ्या विद्युत तारांमध्ये घर्षण झाल्यामुळे मोठी ठिणगी पडली. यामुळे सुकलेल्या गवतानं लगेच पेट घेतला आणि वाऱ्यामुळे आग संपूर्ण गोठ्यात पसरली. काही वेळातच गोठ्यातील सिंचन पाईप, शेती उपयोगी जवळील गोठ्यामध्ये आणि मोठे झाडे तसेच सिंचन पाईप, ठिबक पाईप, डीबीटी पाईप, शेती कामासाठी लागणारे साहित्य जळून खाक झाले व बैलजोडी, गाय, एक वासरू जखमी झाल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि आग विझविण्यासाठी प्रयत्न सुरू केले, परंतु आगीची तीव्रता अधिक असल्यानं गोठ्यातील ठिबक सिंचन साहित्य पूर्ण जळून खाक झालं. यामध्ये अंदाजे चार ते पाच लाख रुपयांचं नुकसान झालेलं आहे. या संदर्भात बोलताना शेतकरी पंढरी दगडू टिकारे, निखिल पंढरी टिकारे म्हणाले की झालेला आहे. आग लागल्याची माहिती मिळताच महावितरणचे अभियंता शेख यांनी महावितरणचे कर्मचारी वायरमन घोडके आणि विजय बावणे यांना घटनास्थळी पाठवलं आणि घटनास्थळी पाहणी केली व महसूल विभागाचे तलाठी शेलकर अप्पा, तलाठी नागापुरे अप्पा, पोलीस पाटील विलास अप्पा कोतवाल, शंकर काळे यांनी घटनास्थळी पंचनामा करून शेतकऱ्यांना न्याय मिळेल याच्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन दिलंय. निखिल टिकारे यांनी शासनाकडून मदतीची अपेक्षा व्यक्त केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.